पोरं आपलं, परंतु ड्युटी ना मिळे. भाऊ, एक सर्कस होती आणि त्या सर्कस मध्ये काही लोकांना काम करण्याची खूप मोठी इच्छा होती की बाबा आपल्याला त्या सर्कस मध्ये काहीतरी भेटलं म्हणजे आपल्याला नोकरी भेटली पाहिजे. म्हणून तो एक औद्योगिक आपले जे मुलं बाळ आहेत, अरे ह्या नोकरीच्या शोधात त्याकडे गेले भाऊ, लक्षात ठेवा. आणि म्हणून तो पोरगा त्या ठिकाणी गेला, म्हणे साहेब साहेब म्हणे या ठिकाणी मला काही नोकरी मिळेल का? हो म्हणे, पण एक काम करायला लागेल म्हणे भाऊ, तुला अस्वलचं काम करायला लागेल म्हणे. पैसे किती भेटतील? म्हणे पाचशे रुपये पर सोचे तुला पाचशे रुपये मिळतील म्हणे. ठीक आहे, जमलं बुवा काम. काय करता? अस्वल बनायचं आहे नुसतं. काय बनायचं बेटा? अस्वल बनायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे? आणि म्हणून बांधवांनो तो अस्वलच्या शोमध्ये भाऊ गेला आणि त्यांनी हो म्हटलं त्या मालकाले. आता लक्षात घ्या, आता वाघाचा पिंजरा वेगळा होता, याचा पिंजरा वेगळा होता, सगळं काही बरोबर होतं. आणि म्हणून शो सुरू झाला. सुरू होण्यापूर्वी त्या ठिकाणी दोघांचे पिंजरे जवळजवळ ठेवलं. वाघाचाही पिंजरा दिसला आणि त्या वाघाच्या पिंजऱ्यात या अस्वलला टाकलं बुवा. तिथं कुठे टाकला आजी? त्या अस्वलच्या पिंजऱ्यात, म्हणजे पिंजऱ्यातून काढून त्या वाघाच्या पिंजऱ्यामध्ये टाकले. आता तो गेला आणि तो का म्हणे, वाघ देवा म्हणे, वाघ देवा म्हणे, मले खाजू नको रे बाबा म्हणे, कारण म्हणे मी पहिलेचा पहिलेचाच तर म्हणे मी ड्युटीच्या शोधात निघलो म्हणे, पण मला शो भेटला म्हणे आणि म्हणून मी यात या पिंजऱ्यात आलो म्हणे. पण वाघबा देवा म्हणे मले खाजो नको रे म्हणे. तोही राय राय झाला ना का म्हणे, अबे मी तो पाचशेवालाच होय म्हणे. त्या वाघाले म्हणे मी तर पाचशेवालाच होय म्हणे, मी तर माणूसच होय म्हणे. म्हणजे अग्नी भडकला युद्धाचा,
आणि तू आळशी होऊन बसे, तरुण सोडी रक्त उसळे नौजवान तुझे म्हणाव कसे, तरुण सोडी रक्त उसळे नौजवान तुझे म्हणाव कसे, रक्त उसळे नौजवान तुझे म्हणाव. अग्नी भडकला युद्धाचा आळशी होऊन बसे, अग्नी भडकला युद्धाचा आळशी होऊन बसे, तरुण सोडी रक्त उसळे नौजवान तुझे म्हणाव कसे, तरुण सोडी रक्त उसळे नौजवान तुझे म्हणाव कसे.
माती हो सैन्यामध्ये भरती व्हाया देशासाठी
धर्मासाठी रक्षण करे आपली काया, देशासाठी धर्मासाठी रक्षण करे आपली काया.
अरे सैन्य झालं ते नाव घेते तुझे ते राष्ट्रपती.
तरुण सोडी रक्तन उसळे नौजवान तुझे म्हणाव कसे, तरुण कोणी रक्तन उसळे नौजवान तुझे म्हणावं कसे, तरुण कोणी रक्तन उसळे नौजवान तुझे म्हणावं कसे.
तरुण मित्रांनो, आता सावध व्हा, कारण भाऊ आता बेकारी वाढली, गरिबी गरिबी वाढली, बेकारी वाढली आणि तरुणांनी आता सावध राहायचं आहे. म्हणून तर डोक्याच्या पालिश पासून तर डोक्याच्या मालिश पर्यंत जे काम जमेल ते आपल्याला करायचं आहे. नाहीतर म्हणते मी पाटलाचे एक, एकुलता एक, मी कोणतेही काही करेन असं जमणार नाही, कारण आता कॅम्प्युटरचा जमाना, अरे नेटचा जमाना आहे. भाऊ आता एक्झाम द्यावं लागेल, आता आपल्याला घडावं लागेल, कारण भाऊ आता बारावीचा पेपर सुरू आहे, बारावीचा पेपर सुरू आहे. मी एखाद्या मुलीले म्हणतो, मी माझ्या भावाले म्हणतो, कर ना तू आता कथा, एखाद्या भड्ड्याले बोलव, एखाद्या पंड्याले बोलव आणि कथा कर, आणि कथा झाल्यानंतर म्हण की देवा मी कथा केल्यावर फर्स्ट नंबरनं पास झालो पाहिजे. आहे कोणी? आहे कोणी? किंवा उपास धरले ना आपण पास होऊ असं कोणी आहे का हो? जोपर्यंत पुस्तकं वाचणार नाही हो तोपर्यंत कधी समोर जाणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि एकत्रित या. आणि एकत्रित आणण्यासाठी आपल्या गावामध्ये मग दुर्गा असेल, गणपती असेल, मग कुठलाही कार्यक्रम असेल तर हा सामूहिक होतो. आता शिवजयंती झाली, काही काही गावामध्ये तर वादरांनी शिवजयंती केला तर काही काही लोकांनी विरोध केला भाऊ. अरे शिवाजी महाराज जर या देशामध्ये जन्मास आले नसते, सांग बेटा शिवाजी महाराजची जन्मतारीख बोल बेटा. वाह, जोरदार अभ्यास आहे मुलाचा. उभा आहे थोडं दोन मिनिटासाठी, फेसबुक चेक कर याचं. व्हाय तिकडे, टाळ्या वाजवा मुलासाठी. वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आणि म्हणून आता लक्षात ठेवा, कारण भाऊ सोळा सोळाशे तीस एकोणीस फरवरी फरवरी सोळाशे तीस मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आता काही काही लोकांनी पाहिलं ना, काही काही ठिकाणी तर आपण शिवजयंतीच्या कार्यक्रमाला फिरतो. योगेश दादा, वा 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 वा, वर्षातून एकदा जयंती होत असते, केलंच पाहिजे, गावाची रौनक वाढते.
मांडायचं किती तर मांडा वीस रुपये. वीस रुपये मांडलं रे मांडलं की सहभोजनाले पुरे परिवारातले लोक येतात आणि पहिल्याच पंक्तीत बसतात. साहेब, तुमच्या इकडची घटना नाही सांगून राहिलो मी, ती आहे तिकडे गोंदिया जिल्ह्याची, आपण आहोत भंडारा जिल्ह्यात, कारण ती तिकडची घटना आहे. आणि पहिल्याच पंक्तीमध्ये पुरा सहपरिवार लेके डब्बा लेके हजार. नाही म्हणतो थोडी अनोली नाही झाली का भाजी? आपण म्हणतो ना नाही थोडा भाजी कमी म्हणजे कमी, काय म्हणतात ते, मीठ कमी झाला, अनोली झाली.
मीठ कमी.
अबे तर का अधिकच्या महिन्यामध्ये जन्मास आला का तू?
बंद कर.
चटणीच्या महिन्यात जन्मास आला का तू? तुला हाटी निसती काही तिखट राहीन भाजी. अरे खाई ना, दहा रुपये तर दिला, चुपचाप खाई ना, पण तू खाई नाही. खाऊन झाल्यानंतर काय काय त्या ठिकाणी बहादर राहतात, यांना वाढा त्यांना वाढा, यांना वाढा त्यांना वाढा. मी म्हणतो त्यांना शहाणपणा कमी करा, पहिले बाल्टी घ्या आणि स्वतः वाढा. अरे हे शिव, या शिवाजीच्या काळामध्ये आताही काही आहेत आणि म्हणून जय भवानी,
जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
ओ जय भवानी जय शिवाजी, जय भवानी
जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
केली गर्जना ज्ञानी शिवाजी महाराजांची, केली गर्जना ज्ञानी शिवाजी महाराजांची. जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
आणि म्हणून आता खऱ्या अर्थाने बांधवांनो, शिवाजी छत्रपती महाराजांचा भाऊ आता झालं ना तुमच्या गावामध्ये, झालं की नाही?
विजय असो.
आपल्या गावात भागवत सप्ताह पण होतो, आपल्या गावात भागवत सप्ताह पण होतो. मला वाटतं या गावामध्ये तर तुमच्यासारखं गाव धार्मिक गाव मी पाहिलंच नाही. दरवर्षी भागवत सप्ताह होते, जोरदार टाळ्या होत्या. पण काही काही बाजार असे आहे की आपला वीसचा नोट फाटलेला चला म्हणून भागवतात जातात. काही काही तर पन्नासचे.